आगमन काळातील पहिला रविवार, वर्ष पहिले. ख्रिस्ताठाई माझ्या प्रिय बंधूंनो आणि भगिनींनो, नूतन वर्षाला आरंभ एक जानेवारीपासून होतो. डिसेंबरच्या अखेरीस त्याचा शेवट होतो. अर्थव्यवस्थेच्या वर्षाला सुरुवात एक एप्रिलपासून होते. मार्च अखेरपर्यंत फिनान्शियल वर्षाचा शेवट होतो. तसेच विश्वव्यापी ख्रिस्त सभेसाठी उपासना वर्षाचा आरंभ आगमन काळातील पहिल्या रविवारी होतो आणि विश्वाचा राजा प्रभू येशू ख्रिस्त याच्या सोहळ्यानं सामान्य काळातील चौतीसाव्या रविवारी उपासना वर्षाचा शेवट होतो. बंधूंनो आणि भगिनींनो, ख्रिस्त सभेतील उपासना वर्षात आगमन काळ आहे, ख्रिसमस सीझन आहे, सामान्य काळ आहे, प्रायश्चित्त काळ आहे आणि पुनरुत्थान काळ आहे. वर्षभरातील उपासना वर्षात हे काळ समाविष्ट करण्यात आलेले आहेत. प्रत्येक काळाचं वैशिष्ट्य आहे, प्रत्येक काळाचा हेतू आहे. आगमन काळातील पहिला रविवार, वर्ष पहिले. ख्रिस्ताठाई माझ्या प्रिय बंधूंनो आणि भगिनींनो, नूतन वर्षाला आरंभ एक जानेवारीपासून होतो. डिसेंबरच्या अखेरीस त्याचा शेवट होतो. अर्थव्यवस्थेच्या वर्षाला सुरुवात एक एप्रिलपासून होते. मार्च अखेरपर्यंत फिनान्शियल वर्षाचा शेवट होतो. तसेच विश्वव्यापी ख्रिस्त सभेसाठी उपासना वर्षाचा आरंभ आगमन काळातील पहिल्या रविवारी होतो आणि विश्वाचा राजा प्रभू येशू ख्रिस्त याच्या सोहळ्यानं सामान्य काळातील चौतीसाव्या रविवारी उपासना वर्षाचा शेवट होतो. बंधूंनो आणि भगिनींनो, ख्रिस्त सभेतील उपासना वर्षात आगमन काळ आहे, ख्रिसमस सीझन आहे, सामान्य काळ आहे, प्रायश्चित्त काळ आहे आणि पुनरुत्थान काळ आहे. वर्षभरातील उपासना वर्षात हे काळ समाविष्ट करण्यात आलेले आहेत. प्रत्येक काळाचं वैशिष्ट्य आहे, प्रत्येक काळाचा हेतू आहे, उद्दिष्ट आहे. त्यानुसार वाचने निश्चित करण्यात आलेली आहेत. बंधूंनो आणि भगिनींनो, आजपासून आपण आगमन काळाला आरंभ करीत आहोत.
हा आगमन काळ कशासाठी आहे? ख्रिस्त सभेनं हा काळ कशासाठी निश्चित केलेला आहे? का राखून ठेवलेला आहे? एक ख्रिस्ती श्रद्धावंत म्हणून या काळात माझ्याकडून कशा प्रकारचं आचरण, वर्तन आणि मानसिकता अपेक्षित आहे याचा अभ्यासात्मक खुलासा वैयक्तिक स्तरावर प्रत्येकाने प्रामाणिकपणे करून घ्यावं. हे ख्रिस्ती श्रद्धावंताचं कर्तव्य आहे, जबाबदारी आहे. आपल्या म्हणण्याप्रमाणे प्रभू येशू ख्रिस्त वैभवानं या जगात परत येणार आहे आपला न्यायनिवाडा करण्यासाठी. परंतु प्रभूचं हे दुसऱ्यांदा येणं हे कधी होणार आहे हे आपणास ठाऊक नाही. पण आपण गाफील, बेसावध आणि अनप्रिपेअर्ड राहू नयेत, असू नयेत म्हणून आगमन काळातील पहिल्या रविवारपासून सोळा डिसेंबरपर्यंत आपण प्रभूच्या दुसऱ्यांदा येण्याबाबतची स्वतःची आध्यात्मिक पूर्वतयारी करीत असतो. आणि सतरा डिसेंबर ते चोवीस डिसेंबरपर्यंत प्रभू येशू ख्रिस्त दोन हजार पंचवीस वर्षापूर्वी येऊन गेला ही स्मृती ख्रिसमसच्या दिवशी आपण साजरे करतो. आणि त्यासाठी सतरा डिसेंबर ते चोवीस डिसेंबर पर्यंत पूर्वतयारी करावी अशी अपेक्षा असते. बंधूंनो आणि भगिनींनो, या पूर्वतयारीच्या काळात आपण आपल्या आध्यात्मिक जीवनावरती लक्ष केंद्रित करावं. प्रभूच्या दुसऱ्यांदा येण्याच्या पूर्वतयारीबाबत आपणास मार्गदर्शन करीत असताना पौल आजच्या दुसऱ्या वाचनात म्हणतो, आपण प्रत्येकानं झोपेतून उठावे, अंधकाराची वाईट कर्मे आपण सोडून द्यावीत. ज्या ज्या प्रकारची आपण वाईट कृत्ये करीत आहोत, मग ती चैनबाजी म्हणा, मद्यपान प्राशन म्हणा, वासनाकांड, कामवासना, कलह, एकमेकांविषयी द्वेष, कपट आणि स्वार्थी भावना म्हणा, यापासून प्रभूच्या प्रकाशात येऊन आपलं अंधारलेलं जीवन प्रभू येशूच्या शिकवणुकीने, प्रभूच्या मूल्यानं आणि आज्ञेनं, प्रभूची आध्यात्मिक शस्त्र सामुग्री दया, प्रेम, शांती, प्रीती, सलोखा, न्याय, नीती ही आध्यात्मिक शस्त्र सामुग्री धारण करून या प्रभू येशू ख्रिस्ताला आपल्या जीवनामध्ये आत्मसात करून प्रभू येशू ख्रिस्ताला आपल्या जीवनामध्ये परिधान करावे, असा मौलिक सल्ला आपणास या आगमन काळातील पूर्वतयारी करण्यासाठी संत पौलानं आजच्या दुसऱ्या वाचनामध्ये दिलेला आहे. बंधूंनो आणि भगिनींनो, हे आपण सिरियसली घेतलं नाही, आपली योग्य प्रकारे आध्यात्मिक पूर्वतयारी केली नाही, तर त्याचे विपरीत आणि गंभीर स्वरूपाचे परिणाम आपणास भोगावे लागतील. याबाबत सावधतेचा इशारा आजच्या मत्तय लिखित शुभवर्तमानामध्ये आपणास देण्यात आलेला आहे. शुभवर्तमानामध्ये प्रभू येशू केवळ आपल्या शिष्यांनाच नव्हे तर प्रभूच्या नावानं बाप्तिस्मा स्वीकारलेल्या प्रभू येशू ख्रिस्ताच्या अनुयायांना आपणापैकी प्रत्येकास सांगत आहे. वारंवार वॉर्निंग देऊन, इशारा देऊनही नोहाच्या काळी लोक सुधारत नव्हते, वाईट कर्म करणं सोडत नव्हते, संदेश त्यांचे ऐकत नव्हते. त्याचे गंभीर परिणाम नोहाच्या काळात भाविकांनी अनुभवले. चाळीस दिवस चाळीस रात्री पृथ्वीवर पाऊस पडून जलप्रलयानं परमेश्वरानं पापांच्या अधीन गेलेल्या, परमेश्वराचं न ऐकणाऱ्यांचा, परमेश्वराला न जुमानणाऱ्या व्यक्तींचा कायमस्वरूपी नायनाट केला. याची आठवण आजच्या शुभवर्तमानामध्ये आपल्या शिष्यांना करून देत असताना भावी काळाची वास्तवता, मानवी मानसिकता, मानवाचं या पृथ्वीवरील जीणं, त्याचं चाल चलन, त्याचे व्यवहार, त्याचे आचार विचार, वर्तन कशा प्रकारचं असेल याचं भाकीत दोन हजार पंचवीस वर्षापूर्वी जिवंतपणी प्रभू येशू ख्रिस्तानं केलेलं आहे. आजच्या शुभवर्तमानामध्ये ते नमूद करण्यात आलेलं आहे. नोळा नोहाच्या काळात या पृथ्वीवर जशी परिस्थिती होती तशीच मानवी मानसिकता, तशीच मानवी अवस्था, तशीच मानवाची वास्तवता प्रभूच्या त्या मानवपुत्राच्या आगमनाच्या वेळी पाहावयास मिळेल असे गंभीर स्वरूपाचं विधान प्रभू येशू ख्रिस्त आजच्या शुभवर्तमानामध्ये करीत आहे. बंधूंनो आणि भगिनीनो, प्रभू येशूचं हे विधान नजरेसमोर ठेवून आजच्या या आधुनिक जगातील तंत्रयंत्राच्या युगातील मानवी वास्तव्याचे, मानवी मनस्थितीचे, मानवी सत्य परिस्थितीचे प्रामाणिकपणे आपण मूल्यमापन केले, अवलोकन आणि निरीक्षण केलं तर नोहाच्या वेळेपेक्षा भयानक आणि गंभीर स्वरूपाची परिस्थिती आणि वास्तवता आज या पृथ्वीवर निर्माण झालेली आहे. मानवात स्वार्थ बळावला आहे, नीतिमूल्य पायाखाली तुडवली जात आहेत, धर्माच्या जातीच्या नावावर मानवी जीवाची होळी केली जात आहे, राष्ट्र राष्ट्रावर उठला आहे. आज भाऊच भावाच्या विरोधात कोर्टात उभा आहे. माझाच शेजारी मला नकोसा झालेला आहे. माझ्या विद्वतेच्या जोरावर, माझ्या बाहोत असलेल्या ताकदीच्या बळावर, माझ्याकडे असलेल्या पैशाच्या जोरावर, माझ्या हाती असलेल्या सत्तेवर, पावरवर मी आयुष्याचे सर्व प्रश्न तडीस नेऊ शकतो असा घातक आणि विघातक आणि खोटा असभ्य आत्मविश्वास मानवामध्ये आजच्या या आधुनिक जगामध्ये निर्माण झालेला आहे. परमेश्वराला बऱ्याच बाबतीमध्ये वेळोवेळी मी ग्राह्य आणि गृहीत धरलेला आहे. प्रभूचं पहिलं येणं काय, पृथ्वीवरून स्वर्ग लोकात परतणं काय आणि त्याचं दुसऱ्यांदा पुन्हा परत येणं काय, त्याचा जास्त फरक माझ्यावरती पडत नाही. एवढं मी माझं मन आणि हृदय कठोर आणि कठीण केलेलं आहे. अशा या वास्तवतेमध्ये प्रभूला परत यावं लागणार आहे. हे प्रभूचं दुर्दैव आहे, ही मानवाची शोकांतिका आहे. परंतु आजच्या शुभवर्तमानामध्ये नमूद केल्याप्रमाणे सर्व काही घडणार आहे. ज्याला त्याला ज्याच्या त्याच्या कर्माप्रमाणे प्रतिफळ मिळणार आहे. प्रभूला पसंत असणारा सत्यनिष्ठ, न्यायनिष्ठ, नीतिनिष्ठ, सेवानिष्ठ, विश्वासू आणि आज्ञाधारक व्यक्तीला प्रभू सार्वकालिक जीवनासाठी त्याची पारख करून, जीवनाचं मूल्यांकन करून निवडणार आहे. स्वर्गीय सौख्यामध्ये सहभागी करून घेणार आहे. बंधूंनो आणि भगिनीनो, या आगमन काळात सावध आणि दक्ष राहून आपल्या या शरीररूपी मंदिरात चोराच्या रूपानं घुसलेल्या, प्रवेश केलेल्या स्वार्थाचा, त्या लोभाचा, त्या वासनेचा, द्वेष, मत्सर, अहंकाराचा आपणास या आगमन काळामध्ये समाचार घ्यायचा आहे. आपलं पोखरलेलं मन, दुष्कर्मानं माखलेलं आणि मलिन झालेलं आपलं हृदय, पापानं दूषित आणि प्रदूषित झालेलं आपलं अंतःकरणाची या आगमन काळामध्ये आपणास डागडुजी, रिपेअरिंग, रिस्टोरेशन आणि जीर्णोद्धार करायचा आहे. आपल्या शरीरात, आपल्या मनात, आपल्या हृदयात शिरकाव, अतिक्रमण आणि एन्क्रोचमेंट केलेल्या काम, क्रोध, लोभ, मद, मोह आणि मत्सर या सैतानी प्रवृत्तीचा वेळीच नायनाट करायचा आहे. बंधूंनो आणि भगिनींनो, आपण बेफिकीर, बेसावध आणि सुशेगात राहिलो तर आपलं हे शरीररूपी घर, परमेश्वराचं हे मंदिर कधी संपूर्णतः स्वार्थानं पोखरून जाईल, जीर्ण होईल, दुष्कर्मानं कधी कोसळून जाईल, अहंकारानं न्यायदानाच्या दिवशी प्रभू समोर कधी कोलमडून पडेल हे सांगता येत नाही. आणि म्हणून पौल म्हणतो, बंधुजन हो, आता झोपेतून उठावे अशी वेळ आली आहे. आमेन.